नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण एका वेगळ्या विषयाला आपण गवसणी घालणार आहोत. नर्मदा परिक्रमा ज्यांनी पूर्ण केलेली आहे, असे पहिल्यांदा पूर्ण केले आहे ते सूर्य पायी नर्मदा पायी परिक्रमा पूर्ण केलेले सूर्यकांत कोंडीबा साळुंके आणि त्यांचे चिरंजीव कैलास सूर्यकांत साळुंके यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
पायी परिक्रमा.
फलटणमधले हे कुटुंब आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकं त्यांनी कधी पूर्ण केले, कधी सुरुवात केली. बाबा, आपलं खूप खूप स्वागत.
नर्मदे हर.
मात नर्मदे हर, नर्मदे हर.
अतिशय यशस्वीरित्या नर्मदा परिक्रमा तुम्ही पूर्ण करून आला आहात. तुमची पहिली प्रतिक्रिया?
नर्मदा परिक्रमेचा अनुभव हा एक अमृत अनुभव आहे. नर्मदा मैया, तिला मैया ही आहे. आपल्या भरतखंडामध्ये अनेक गंगा मैया आहे, जमुना मैया आहे, परंतु नर्मदा मैया ही खरंच आईचं स्वरूप आहे. आईप्रमाणे आपली काळजी घेते, आईप्रमाणे सगळं आपला सांभाळ करते. आज आम्ही 4 महिने तिच्या कुशीत आम्ही फिरलो, वेगवेगळे अनुभव, ते प्रचंड प्रचंड अनुभव म्हणजे नर्मदा परिक्रमा आहे असं मी म्हणेन.
तुमची पहिली प्रतिक्रिया?
परिक्रमा करत असताना अतिशय आनंद झाला आणि खूप चांगले चांगले अनुभव आले. ज्यांनी गुरु केले आहेत, ज्यांना गुरुमंत्र आहे, अशांनी ती परिक्रमा केली तर त्यांना त्याचं फळ आणखीन चांगलं मिळेल. आम्हाला पण खूप आनंद झाला परिक्रमेचा.
4 महिने 7 दिवस तुम्ही हे सर्व केलेलं आहे. कशी नेमकी सुरुवात कुठून केली?
आम्ही 25 डिसेंबरचं तिकीट बुक होतं माझं. अर्थात त्यावेळेला 192 म्हणजे दानापूर एक्सप्रेस, पटना दानापूर एक्सप्रेस डिसेंबर महिन्यामुळं सगळी लोड होती. तिकीट मिळते का नाही ह्याची एक शंका होती, परंतु तिथले तिकीट चेकर त्यांना मी 2 फॉर्म दिले होते, एक इंदोर किंवा खांडवा. त्यांनी ज्या वेळेला विचारलं की बाबा हे 2 फॉर्म कसे दिले तुम्ही, तर मी त्यांना म्हणलं नर्मदे हर, मी नर्मदा परिक्रमा मला कसल्या परिस्थितीत पूर्ण करायची, मला इंदोर किंवा खांडवा द्या. पण त्यांनी मला बोलवलं आणि ते सुद्धा म्हणजे गुंपेकर म्हणून आहेत, ते म्हणले 192 वेटिंग आहे, परंतु एक तुम्हाला ॲडजस्ट करू शकतो. इथं मला नर्मदा मैयाचा पहिला चमत्कार भेटला आणि मला 76 नंबर S5मधलं म्हणजे कन्फर्म तिकीट मिळालं आणि माझी जाण्याची व्यवस्था झाली. तिथूनच मी मैयाला नमस्कार केला. नाहीतर 3 वर्ष मी नर्मदा परिक्रमेला निघण्याचं नियोजन करत होतो. पैसे सगळं सगळं मिळायचं, पण रजा न मिळणे वगैरे इतर काय प्रॉब्लेम्स, काय इतर घरगुती अडचणी वगैरे याच्यामुळं मला परिक्रमा घडत नव्हती. परंतु मैया अशी आहे की ज्या वेळेला तिला न्यायचं आहे तुमच्या मनात असेल तर जे काय पूर्ण झाल्यानंतर ती तुम्हाला 100% घेऊन जाते. तो मला अनुभव आला. मला 25 डिसेंबरचं दानापूर एक्सप्रेसचं तिकीट मिळालं.
त्या दिवशी आम्ही बसलो. 26 तारखेला दत्त जयंती होती. मग आम्ही ओंकारेश्वरला गेल्यानंतर दत्त जयंतीचा गजानन महाराज आश्रमात आम्ही दत्त जयंतीचा सोहळा मला सापडला. त्याच्यानंतर तिथं एक मांधाता परिक्रमा असते, ती मांधाता परिक्रमा करून तिथं संकल्प सोडला. त्याच्यानंतर मग गुरुपुष्य होतं. गुरुपुष्याच्या मुहूर्तावर गजानन विजयचं एक दिवसाचं पारायण केलं, गजानन महाराजांचे आशीर्वाद घेतले आणि 29 डिसेंबर 2023ला आम्ही दक्षिण तटावरून ओंकारेश्वरवरून पायी परिक्रमेचा, पैदल परिक्रमेचा संकल्प सोडला.
128 ते 129 दिवसांचं तुमचं हे होतं. कसं तुमचं नियोजन असायचं दररोज?
रोजचं सकाळी लवकर 3-3:30 वाजता उठायचं, आंघोळ करायचे, सगळं स्नान वगैरे आवरून पूजापाठ करायचा आणि सर्वसाधारण 6-7च्या दरम्यान असं दिसायला लागलं की बाहेर पडायचं. जेव्हा आपण आश्रमात बाहेर पडतो त्यावेळेला नामस्मरण चालू करायचो. वडिलांच्यात आणि माझ्यात एक सर्वसाधारण 15-20 फुटाचं अंतर ठेवून आम्ही चालायचो. कारण की जर आपण एक बरोबर चालावं लागलो तर आपण बोलणार, हे होणार, आपले जप वगैरे काय होणार नाही. त्यामुळं आम्ही अंतर ठेवून चालायचो. दुपारी 12 वाजता एका आश्रमात गेलो की तिथं भोजन प्रसादी घ्यायची, थोडा विश्राम करायचा. 2-2:30 वाजता पुन्हा चालायला सुरुवात करायची. एक 15 किलोमीटर चाललो, त्या आश्रमात जाऊन तिथे विश्राम करून पूजापाठ वगैरे करायचा.
हे करत असताना सर्वात मोठा टप्पा किती किलोमीटरचा केला तुम्ही?
कसं आहे, आता माझं वय आणि हे बघितलं तर मला छापरी पाट्यावर वगैरे म्हणत होते, बाबा तुम्ही शूलपाणीतून जाऊ नका. नर्मदा परिक्रमेचे काही टप्पे आहेत. एक हायवेनं जाणे म्हणजे रोडनं जाणे, त्याच्यानंतर 52 गजा आणि शूलपाणी. शूलपाणी लक्कडकोटचं जंगल म्हणजे जयंती मैयाचं जंगल आणि सीतावन हे काय भेडाघाट ही काय नर्मदा परिक्रमेतली फार अतिशय महत्त्वाची ठिकाणं आहेत. ती ठिकाणं केल्याशिवाय परिक्रमा म्हणजे केल्याचा आनंद मिळत नाही. करताना कठीण वाटतं, परंतु ते पूर्ण झाल्यानंतर मैयानेच आपल्याला परिक्रमा पूर्ण करून घेतली हा साक्षात्कार घडतो. सगळ्यात कठीण आहे म्हणजे जे पायदल परिक्रमा केलेले शूलपाणीची झाडी, शूलपाणी धुवाधार म्हणजे तिथं कैलास म्हणजे साक्षात कैलास पर्वत असल्यासारखं ते ठिकाण आहे. मग आम्ही निश्चय केला, मैयेच्या कुशीत आलोय, मैयेच्या आता तावडीत आहे आपण आणि आता मैया आपली काळजी घेणार आहे. आपण परत होतंय नाही होतंय, आपण झाडीतून जाऊ, काय होईल ती जाईल, मैया आपल्याला सांभाळून येईल, ही एक आमचा निर्धार होता आणि तसंच घडलं. आम्ही शूलपाणीतून व्यवस्थित कुठेही पाणी न ओलांडता नावेतून वगैरे प्रवास.
पार केलं.
एका दिवसात किती अंतर असायचं? चालण्याचं किती अंतर असायचं?
सर्वसाधारण 15 ते 20 किलोमीटर. त्यानंतर मग जबलपूर साईडकडं आलो की आम्ही थोडंसं चालण्याचं स्पीड वाढवलं, मग 30, 35, 40 असं चालावं लागलं.
किती राज्यामधून तुम्ही नेमकं ही परिक्रमा पूर्ण केली नेमकं?
आता तसं म्हणजे गेल्यानंतर सुरुवात आपली होती मध्य प्रदेश. मध्य प्रदेश, त्याच्यानंतर येतो आपला सातपुडा पर्वत, नंदुरबार महाराष्ट्र येतो, भिलवाडा, त्याच्यानंतर परत गुजरात येतो, गुजरातनंतर परत मध्य प्रदेश, मध्य प्रदेशनंतर थोडासा राजस्थान लागतो, राजस्थाननंतर छत्तीसगड, अमरकंटक जिथून मैया प्रकट होता, जिथून मैयांचा उगम आहे ते अमरकंटक हे छत्तीसगडमध्ये आहे. पण छत्तीसगडमधनं परत आलो की परत मध्य प्रदेश, आणि मग मध्य प्रदेशमधनं मग मध्य प्रदेशचे जिल्हे हे थोडासा महाराष्ट्र लागतो, परत दिंडोरी वगैरे थोडासा महाराष्ट्र लागतो, त्याच्यानंतर परत मध्य प्रदेश लागतो आणि परत ओंकारेश्वरला येऊनच जल आपल्याला चढवावं लागतं. परत त्याची समाप्ती, त्याची सांगता ही मध्य प्रदेशमध्येच होते.
जवळपास 5 ते 6 राज्यांच्या मधून तुम्ही प्रवास केला, काय अनुभव सांगाल?
अनुभव म्हणाल तर खूप पुष्कळ असे अनुभव आहेत. आता कसं स्वतः आपण परिक्रमा केल्याशिवाय असं माणसांचा विश्वास बसत नाही. असं सांगण्यात आणि स्वतः अनुभव घेण्यात खूप फरक आहे. तुमच्या मनात जे असतं, तुम्हाला जे वाटतं ते मैया तुम्हाला देते. कुठल्याही गोष्टीची कमी तुम्हाला भासत नाही.
67 वर्ष वय आहे तुमचं, इतक्या वयामध्ये तुम्ही हे सर्व केले.
कसं आहे, मला आमच्या आईंकडून सिंधुताई कोंडीराम साळुंके या माळकरी होत्या, गोंदवलेकर महाराजांचा त्यांचा अनुग्रह होता आणि मग त्यांच्या शिकवणीमुळे दत्तपारायण किंवा गगनगिरी, पूज्य गगनगिरी महाराजांचा सहवास, अनेक संत सहवास वगैरे करून सेवागिरी महाराजांचं चरित्र वाचलं, गजानन महाराजांचं मी दर गुरुपुष्यामृताला करत असतो. अशा ग्रंथातून नर्मदा मैयाचा उल्लेख आल्यानंतर असं वाटलं की आता आपला आयुष्याचा उत्तरार्ध सुरू आहे, आपण कमावलो, खाल्लं आणि गेलो असं होण्यापेक्षा एक मैयाला आपण दर्शन करून मैयाला भेटून यायचं आणि ती परिक्रमा करायची आणि ती पैदल करायची. आता उगीच तशी नाही करायची. ही एक वरनं बडवाला आल्यानंतर ऐन वेळेला आम्ही निर्णय बदलला, काय होईल ती जाईल, परंतु आपण शूलपाणीतूनच करायचं. आणि शूलपाणीचा अनुभव खरंच म्हणजे जिथं लोकांना लुटत होते, तिथं लोकांना नागडं करून पाठवते, त्यांच्या अंगावर लंगोटीसुद्धा ठेवत नव्हते आदिवासी. अशा ठिकाणी म्हणजे तिथे एक संत लखनगिरी महाराज, एक दिवशी लखनगिरी महाराजांना लुटलं, मग लखनगिरी महाराजांनी तिथं तपश्चर्या केली. तपश्चर्या करून आज तिथं लुटपाट होत नाही, तिथं प्रचंडपणे आपल्याला मोठा अनुभव येतो. आणि तिथं साक्षात म्हणजे महाराजांची स्वारी सर्परूपात किमान मांडी एवढी तरी स्वारी आहे, आपल्या आसपास फिरत असते. तिथं संडासची व्यवस्था नाही, पूर्णपणे साधू जीवनमध्ये जंगलातच संडासला जायचं, खाली उतरून मग येत आंघोळीला जायचं, सगळं असं म्हणजे अजून असुविधा आहे, तिथं लाईटची व्यवस्था नाही. परंतु तसल्या जंगलात सुद्धा त्या अष्टकात लिहिल्याप्रमाणे मैया हम मैया के बालक आहे, मैया दूध पिलावत आहे. त्या आश्रमात जेवल्यानंतर कंपल्सरी पील एवढं आपल्याला दूध तिथं मिळतं. आणि ते आदिवासी बांधव जे काय पूर्वी लुटत होते ते नावेतून आणून त्या आश्रमात दूध देत असतात आणि आपल्याला दूध झोपताना आपल्याला तिथं दूध प्यायला मिळतं. हा पहिला मैयाचा साक्षात्कार आपल्याला तिथं घडतो.
काय सांगाल, एक चांगले अनुभव सांगाल काय नेमकं?
चांगले अनुभव म्हणताल तर आम्ही आणि महाराज आम्ही दोघं निघालो होतो आणि बाबा म्हणाले की आपण केळी घेऊ खायला फलाहार. मी म्हटलं की इथं थोडीशी जागा खराब आहे, इथं नको, आपण थोडीसे पुढं जाऊन घेऊ. आणि तो थोडं उशीर चाललो चाललो आणि पाठीमागून एक कार आली. त्या कारमधल्या महाराजांनी आम्हाला केळी आणि ड्रायफ्रूट्सचा प्रसाद दिला आम्हाला त्यांनी. म्हणजे जे तुमच्या मनात येतं, जर का तुम्हाला वाटलं की मला आज लाडू खायचे, शिरापुरी खायचे किंवा जे तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्हाला मैया संध्याकाळी किंवा दुपारच्या भोजनात तुम्हाला ते मिळतं.
कधीपासून नेमका हा संकल्प केला होता की नर्मदा परिक्रमा करायची म्हणून?
मी ग्रंथ वगैरे वाचत असताना आणि जसं वय होईल तसं मला वाटायचं की आपण एकदा मैयाचं म्हणजे गोंदवलेकर महाराज, तिथं आम्ही मंडलेश्वरला गेलो, महाराजांनी स्थापन केलेला राम मंदिराचं दर्शन घेतलं, तिथं मोडक पुजारी आहे तिथं थांबलो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मैयेचा किनारा हा साधू संतांचा, अनेक संत, अनेक योद्धे, रावण, कर्ण, म्हणजे आपले भृगु ऋषी, आज जे भडूच आपण म्हणतो भरूच, ते भृगु ऋषींच्या तपश्चर्येचं फळ आहे की केली तपश्चर्या तर अशी करावी. भृगु ऋषींची तपस्थली, तुम्हाला सांगतो वाल्मिकी ऋषींची तपस्थली, अनेक मोठमोठ्या ऋषींची तपस्थली, अनेक मोठमोठे ऋषी, अनेक मोठमोठे देव देवता यांनी सुद्धा मैयेच्या तिथं येऊन तपश्चर्या करून शक्ती प्राप्त केलेली आहे, ज्ञान प्राप्त केलेलं आहे. म्हणजे ती एक शक्ती देवताच आहे. मैया म्हणजे जम्बूद्वीपे रेवा खंडे, रेवा खंड आहे आपला सनातन रेवा खंड आहे मैया. आणि मैया म्हणजे असं आहे उगमापासून शेवटपर्यंत आज दुष्काळी भागात उगम पावलेली नदी, त्याच्यावर मोठे मोठे 10-15 डॅम आहेत, 10-15 डॅम आहेत. आणि असं असताना सुद्धा मैयेच्या किनाऱ्याला आज तागायत दुष्काळ हा प्रकार नाही. आज आपण जो लोकवन, शिवोर हे जे गहू खातोय ना ते जिल्हे आहेत.
काय देवास जिल्हा आहे, तो देवासचा गहू खातो, लोकवन आपण हे करतो. त्याच्यानंतर शिव डिस्ट्रिक्ट आहे, म्हणजे तो एक मैयाचा किनारा अनेक लोकांना गहू खायला घालतो आणि चवदार गहू खायला घालतो. इथं मैयाची महती आहे. आज आमचे चिरंजीव त्यांनी सांगायला विसरले, त्यांच्या गळ्यात बघा एक रुद्राक्षाची माळ दिसते. आम्ही सुरू केल्यानंतर सुरुवातीला शिवरोटी आश्रम लागतो, तिथे एक महाराज आहेत, प्रचंड तपस्वी महाराज आहेत. आम्ही दुपारचं भोजन केलं आणि बसलो होतो, त्यांनी त्यांना बोलवलं, त्यांनी अशी एक मूठ घेतली आणि त्याच्यात ह्यांना दिली, त्यांनी ती घेतली. मग त्यांच्याशी गप्पा मारल्या वगैरे वगैरे. मग मला बोलवलं, मला एकच रुद्राक्ष दिले, त्याच्यात जवळजवळ 11 रुद्राक्ष भरले. बघा आता आम्ही पुढं गेल्यानंतर दक्षिण तटावर धनाजात एक लखनगिरींचा आश्रम आहे, तिथं विश्रामसाठी थांबलेलो असताना आम्हाला म्हणलं हे आपण हे करूया काय, हे वळूया आता, म्हणलं कुठं रुद्राक्ष वागवायचे म्हणून आम्ही त्या महाराजांना ते सुई दोरा मागायला गेलो तर ते महाराज जुन्या काळातले, हे निबर ते आता 78 वर्षाचे आहेत, पण ते अशी घरात जाल ते तुम्हाला साधं दिसेल, परंतु तुमची तिथं योग्य प्रकारे यथाशक्त सेवा केली जाते. आणि मैयाच्या परिक्रमेतून सेवा भाव हाच मंत्र आम्ही घेऊन आलेलो आहे, सेवा राहणे.
खरं तर 5 ते 6 राज्यामधून तुम्ही ही परिक्रमा पूर्ण केली. तुम्ही मराठी भाषिक आहात, भाषेची अडचण कुठं आली का नेमकी?
नाही, भाषेची अडचण अशी कुठं येत नाही. जरी आपली भाषा वेगळी असली तरी तिकडची भाषा जास्त करून परिक्रमेत आपल्या महाराष्ट्राकडचे लोक असतात. तिकडं नाशिक, नंदुरबार ह्या साईडचे लोक भरपूर, मराठवाडा या साईडचे भरपूर लोक परिक्रमेत असतात. त्यामुळे शक्यतो काय अडचण येत नाही. आणि आपला पोशाख आणि महाराष्ट्र लोकांची देहवृष्टी अशी आहे की ते आपल्याला बघूनच ओळखतात हे महाराष्ट्राकडचे म्हणून. दंड वगैरे बघितलं तर ते म्हणतात, हा बाबा आप महाराष्ट्र के हो.
काय सांगाल नव्याने परिक्रमेसाठी जाणाऱ्या भक्तांसाठी, यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
मला जो एक अनुभव आला ना, तर एक असेल कुणी 9 परिक्रमा केल्या, कुणी 10 केल्या, 12 केल्या. एक साधी परिक्रमा करायची म्हणलं तर सर्वसाधारण 3 महिने लागतात. तुम्ही कसंही करा माहिती आहे का, 100, 150, 200 लोकांचा बोजा तिथं आश्रमावर असतो, अन्नदान चालू असतं, तेवढं डोनेशन मिळालं पाहिजे. तर जे 8-8, 9-9 परिक्रमा करतायत ना, त्यांनी एकच करा. आणि त्याच्यापेक्षा मग तुम्हाला 8-9 परिक्रमा करायच्या ना, तर एखाद्या आश्रमात सेवादारी राहून तिथं येणाऱ्या लोकांची सेवा करा. मला हा एक प्रश्न फार सातत्यानं भेडसावला. काय काय म्हणजे घरचे सांभाळत नाहीत, काय कोण बघत नाही, मग आपले बसतात. गंगेच्या किनाऱ्याला सुद्धा मी गंगा नदी सुद्धा पाहिलेली आहे. गंगेच्या किनाऱ्याला फार मोठी वर्षाची परिक्रमा आहे म्हणून मागं राहिले, नाहीतर एक ऑस्ट्रेलिया म्हणजे दक्षिण आफ्रिकेचे एक साधक आता परिक्रमा करतायत, टेंट वगैरे घेऊन सगळं ते आश्रममध्ये थांबत नाही बाहेर, म्हणजे परदेशी सुद्धा ऑस्ट्रेलियाची एक 27-28 जणांची टीम.
घेऊन आपल्या संस्कृतीचा अभ्यास करून ते परत आपल्याला योगाचं तसंच झालेलं आहे. योगाकडे आपण दुर्लक्ष केलं आणि योगा आता ते शिकवत आहेत 5 स्टारमध्ये, तरी अजून आपण आहे. तसं आता एक दिवस हे परिक्रमेला सुद्धा हे परदेशी माणसं यायला लागल्यात. म्हणजे इतकं प्रचंड धन ह्या जम्बूद्वीप भरतखंडावर असताना आपल्याला त्याची किंमत नाही. भारतीयांनी तरुण वयात निश्चितपणे मैयाची परिक्रमा करावी. पैदल नाही तर वाहनानं जा, हे पण एक दिवस तरी त्या मैयाच्या किनाऱ्याला जाऊन मैयाचं दर्शन घ्या आणि तृप्त व्हा, तुम्ही पावन व्हा.
एक प्रश्न तुमच्यासाठी आहे. दाट जंगल झाडी असेल, त्यामधून प्रवास केला, रानावनातून प्रवास केला, काय वाईट अनुभव?
वाईट अनुभव असे कोणतेच आले नाहीत, कारण साक्षात मैयाच आपल्या सोबत असते. जरी तुम्हाला वन्य प्राणी असतात, वाघ वगैरे असतात, मैयामध्ये मगर असतात, पण कोणताही प्राणी आपल्याला काही करत नाही.
वन्य प्राणी असतील काय?
जयंती माता.
कोणते कोणते प्राणी, वन्य प्राणी कोणते दिसले नेमके?
वाघ, पट्टेरी वाघ असतात, मगर असते, हरण असते, तुमचे कोल्हे, हे सगळे म्हणजे बऱ्यापैकी दिसतात.
काय काय दर्शन झालं प्राण्यांचं नेमकं?
बघा तुम्हाला सांगतो, गोराईतनं आम्ही 7 वाजता चालतो. गोराईचं जे जंगल आहे पट्टेरी वाघाचं, तिथं फॉरेस्टच्या त्या गेटवर म्हणजे तिथं स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे ना सरदार वल्लभभाई पटेलांचा, तर तिथं ते यांनी सोडलेले म्हणजे पट्टेरी वाघ तिथूनच सुरू होतात. तर जंगल तर आहेच, परंतु खसखस खसखसा वगैरे असा आवाज यायचा. 7 वाजले तरी आम्ही त्या जंगलातनं चालत होतो, परंतु आम्हाला काय झालं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, Dongargaon special tiger reserve forest आहे, टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट आहे. त्याच्यातून सुद्धा आम्ही खसखस वगैरे करत किंवा लांब असा आम्हाला ते दिसणार, परंतु ते कधी चाल करून आलं नाही. अस्वलं तिथं बोर्ड लावलेले, पण मैया मैया. आणि जयंती माता दुसरा टप्पा परिक्रमेचा, शूलपाणी नंतरचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे जयंती मा बडवाह ते तुमचं नाभिस्थल आपलं नेमावर इथंपर्यंत लक्कडकोट जी झाडे आहे ना त्याच्यात पूर्ण वाघाचे ठसे दिसतात. आम्ही थोडं पुढं गेल्यानंतर मागणं गाडी आली की अभी दो दो मूर्ती आ रहे थे, वो पहुंचे क्या, ताकी बाद में वो क्या एका वाघानं एक जनावर फाडून खाल्लं होतं तिथं, की ते आमच्यात एक 20 मिनिटाचा अंतर झाला होता ना. आज मी परत व्हिडिओला बघितलं, एका परिक्रमावासीला डायरेक्ट वाघ म्हशीची शिकार करून बसला होता खात, ते म्हणजे दर्शन घडलं. म्हणजे तसं थोडंफार दर्शन घडतं, परंतु मैयाचा चमत्कार हा आहे की आपल्या जीवाला की मी पायी तुझी परिक्रमा करणार आहे, त्यावेळेला मैया गंधर्व यक्ष किन्नर ह्या सगळ्यांना आपल्या घराची आणि त्या परिक्रमावासींची काळजी घ्यायला पाठवते असं म्हणतात. आणि त्याचा प्रत्यय आम्ही सुखरूप इथं व्यवस्थित पोचलो. ह्याच्यावरून आला अतिशय 200 किलोमीटरचं जंगल आहे ते.
एकूण अंतर किती किलोमीटर झालं सगळं मग शेवटी?
आता तसं तसं रितसर मैयाचा जर पूर्वीचा किनारा बघितला तर 3500 किलोमीटरचा आहे, 3500.
परंतु अनेक आता तिथं डॅम झालेले आहेत. महेश्वर डॅम आहे, अनेक 5-6 डॅम आहे आता नवीन. धुवाधार, छोटा धुवाधारला होते, चौरासला होते. मग ते डूब क्षेत्रानं वाढून किमान 4000च्या वर निश्चितपणे 4000 किलोमीटरच्या वर 4400 वगैरे असं काहीतरी किलोमीटर निश्चित आहे. 4000 तर फिक्स किलोमीटर चालतो माणूस.
फलटणकरासाठी काय संदेश द्याल?
फलटणकरांना काय माहिती आहे का, जम्बूदीपे भरतखंडे हे आपण म्हणतो, म्हणजे ग्रंथात म्हणजे पूजा करताना वगैरे म्हणतात. तर आपण एक भाग्यवान आहोत की आपण ह्या भारतात जन्मलो. भारत हा देवदेवतांचा देश आहे, अनेक पवित्र नद्यांचा देश आहे. पण सर्वात पुराणी नदी, सर्वात पहिली नदी, पहिली मैया ही नर्मदा मैया आहे. आणि ती मेकल कन्या, मेकल कन्या म्हणजे शिवपुत्री आहे, शिवकन्या आहे. तिच्या किनाऱ्यावर अनेक रावणाने सुद्धा, रावण, कर्ण, कर्णावत, रावणाचं पुन्हा तुम्हाला सांगतो आपले हे आम्ही 9 एप्रिलला होतो ते जांबुवंत, प्रत्येकाने तिच्या किनाऱ्यावर संतांनी आणि योद्ध्यांनी, राजे महाराजांनी येऊन तिथं तप केलेलं आहे आणि शक्ती प्राप्त, हे शक्ती प्राप्त करण्याचं ते ठिकाण आहे हे मात्र निश्चित आहे. तो कंप्लीट भारतीयांनी किमान तरुण वयात तरी एक वेळ मैयाचं दर्शन घ्यावं. आणि पैदल जर केली तर पैदलचा परिक्रमा करताना तुम्हाला अवघड वाटेल, पण पूर्ण झाल्यानंतर ज्या ज्या वेळेला म्हणजे आनंद आनंद आहे, महाआनंद.
शेवटचा प्रश्न आहे, भविष्यकाळामध्ये तुम्हाला अजून काय करायचं?
भविष्यकाळामध्ये अजून एक छोटीशी परिक्रमा आहे, ती करायचा विचार आहे. आता बघू कसं होतंय.
माझा असा आता मैयांना संकल्प सोडलेला आहे. मैयानी आजपर्यंत जे जे आता अगदी शेवटी शेवटी येताना आम्ही ह्याला येत होतो बर्गीला, मग पुढं आल्यानंतर देवान तिथं मोठा संगम आहे, ते आपलं म्हणलं याला आंबे काय इथं दिसत नाहीत, सीझन चालला आता गेल्यावर आपण आंबे बिंबे घेऊ. अक्षरशः त्या दिवशी एकादश होती आणि एकादशीचं झाल्यानंतर शंकर महादेव मंदिर आश्रम मध्ये आम्हाला आमरस खायला मिळाला. आता मैयाला मी एकच सोडलंय, तुझ्यापासून मी सेवाभाव घेऊन आलेलो आहे, कारण परिक्रमावासींचा प्रत्येक व्यक्ती.